रात्री 11 वाजलेत हा. किती? 11:30. 11:30 वाजता पूजाला उठून मी बनवायला सांगितले आहे बेसनाची पोळी, कारण मी काम करत होतो आणि मला काय टाईम भेटला नाही जेवायला. आणि नंतर खाली जेवायला आलो तर हे बघा, पूजाने ही भाजी बनवली होती बटाट्याची. मी काय जेवण केलं नाही. बघा, टोपलं तिकडं आहे, भाजी इकडं आहे. म्हणून पूजाला निम्या रात्रीचं उठून झोपली होती, निवांत झोपली होती. हा हा ना, पसरले होती, बोका पसरल्याने. ते नाकाचा टाक तुझा अजून गेला नाही. मी ते औषध आणून ठेवले. पूजा, तू लावत का नाही, ऐकत का नाही का तू माझं? हा, तू ऐकत नाही ना, म्हणून तुला असे बेंड उठत यात.
हम्म.
बँड झाले पूजाला मस्तपैकी. <laughs> हा, हसू नाही तर काय रडू काय?
हम्म. हसू नका.
किती किती वाजलेत किती? हा, 11:30 वाजले, 11:30.
काय माहिती.
सगळी पसरली, झोपली.
मी पण झोपलो.
आई आप्पा पण झोपलेत, झोपले इकडं आई आप्पा. किती वाजले तर 11:30 वाजून गेले तर. पूजा
हम्म.
झाली का? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला पहाटे उठून अजून शूटिंगला जायचं 5:30 वाजता. हो.
इतक्या सकाळ?
हो, पहाटच जायचंय.
पहाटच? माघारी?
काय?
माघारी?
माघारी संध्याकाळी 7 वाजता.
असलं कसलं शूट करते?
हाय शूटिंग आता काय सांगू तुला, इथंच आहे बारामतीत, या बघायला डबा घेऊन. आणि ते नाकावचं का नाही तर नाकच कापीन झोपी तुला सांगतोय.
हम्म.
हा होऊन तू काय करते? किती ते औषधं आणून का गंजली औषधं, औषधं सुद्धा शिवाय देत असताना मला कशाला आणून ठेवलं इकडं मला कपाटात म्हणून. हा, कवा लावायची बाई, कधी टोपण उघडायचे आमचं. हा, तुला काय लावायला काय होतं? आणि तू पोळी काय एवढी काय राक्षस बिक्षस आहे का? मी एवढी जाडजोड पोळी केली हा. माझी भूक माहिती आहे ना तुला की एवढी एवढीशी भूक असते आणि तू केली एवढी मोठी पोळी, कशी खायची आता म्या?
तोंडाने खायची.
तोंडाने. मग मी काय ग येडी काय ग जरा तू पूजा, असं का बोलतो येड्यावानी? हा हा,
आता तुम्ही म्हणला.
आता कशी खायची म्हणजे तोंडानेच खात्यात माणसं, म्हणजे एवढी एवढी कशी खाऊ आता मी? मग खाऊ लाग पोळी. चल चल बस तिकडं, थोडी द्राक्ष घे खायला, पाणी घे प्यायला, ये इकडं बस माझ्या जोडीला. अगं, I, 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 I. रात्रीचे 11 आणि त्यात झाला माझा बकरा. पोळी तर दिसाय सुंदर दिसते माझ्यासारखी, तुझ्यासारखी नाही.
अयो.
काय झालं, बँड दुखतंय काय? पूजाच्या मांडीला झाले बँड, तिला याय नाही चालायला.
हो, बसा.
वा, द्राक्षी छान आहे.
मांडी घालून जेवय.
नाही.
मांडी घालून जेवय.
मला कोण नाही बघत, तुम्ही कॅमेरा बंद करा.
एवढे का असं जेवतात का टांगड्या पसरून ना?
तुम्ही कॅमेरा बंद करा, कोण नाही तर बघणार तुमच्याशिवाय.
पाणी घे, पाणी घे प्यायला.
हाय.
आई पोरग बोट बुडवून गेले ह्याच्यात.
नाही.
हा.
नाही, पोरं कधी झोपल्यात.
फिल्टरचं का नळाचं डायरेक्ट? आज का लागतंय कडू जार? हा.
फिल्टरचं पाणी करू.
जुराळ गेली का सगळे?
हाय तर.
अजून आहे तर कुठं लपून बसतात?
सांधे.
सांध्याने वय. 3000 रुपये घालवले त्याला, 3000 रुपये झुराळ काढायला एवढे.
क
हा मग दोनदा पेस्टिंग करून घेतली त्याकडनं.
तरी आणखीन दिसतात.
आता त्या माणसाला काय करायचं, आणायचा असा कोपऱ्यात दाबायचा आणि सगळी झुराळ डोळ्याने बघून काढ म्हणायचं. लांबनं लांबनच ते औषध फेकून जाते. आता त्याला आणतो अजून 1500 रुपये घालून.
आणखीन द्यायचं का?
हा हा, ह्या ह्या हे ट्रॉली उघडायची, त्यात मुंडकं घाल म्हणायचं बघ. नुसतं ती 5च मिनिटं तिकडचा साप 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 मारून 1500 घेऊन जाते. हा एवढं असतं का? पोळी खा, ताजी केली. सर माग आता.
मग काय शिळं आहे.
भाकर पण शिळीच दिसते का रे देवा.
भाकर केली.
चला मित्रांनो, मी खातो. मी तुम्हाला दाखवलं असतं पण मी बनेल वरती. आणि
मग कॅमेरा.
पूजा पूजा, भाकरीचा वास येते. कवाची भाकर, रात्रीची का सकाळची?
ओ तुम्ही खा, मला नाटकी करू नका.
ते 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 भाकर आहे. खाराट गुट केली या, खाराट गुट.
कुठनं खारट लागतंय कुणा?
कुठनं खाराट लागतंय म्हणजे? खाराट गुट केली या.
हम्म.
मी का खोट सांगतोय का? अगं भाकरी संग खातो तरी मला खाराट लागते पोळी, आणि चपाती संग खाल्ल्यावर तर माझं दिवाळीच निघायचंय.
अजिबात खारट. मग खावा.
तुला एखादं काम करायला सांगाव का नाही का? प्रेमाने केली नाही तू पोळी, शपथ सांगतो तुला. झोपेतनं उठून पोळी करायला लावली ना, तो राग वैताग माझ्या पारे ताशा काढून पोळी केली हा, म्हणून खराट झाली हा. प्रेमाने केली असती ना, नवऱ्याला भूक लागली या, बाय काहीतरी खायला करून घालावा काळजीनं. येतानाच तुझी मी नाटके बघत होतो इथनं.
पाय दुखत होता माझा.
पाय धरून आली, कशाला उठावलं मला, आता रातचं पोळी करायला लावलं, वैताग वैताग.
रातचं नाही मी म्हणली किती वाजले?
नाही पण रातच करायला लावलं, खराट पोळी झाली या. कसे खायचे आता? काऊ का बुक म्हणून कसे खराट तिखट करून देणार बाबा, कसाही खातो.
तुम्ही कसं बी खायचंय वे.
मग मला नाही खायची पोळी, खातो तूच, मी पाणी पिऊन जाणार आहे वर.
जावा.
पाणी तरी चांगलं आहे का?
नाही, जावा.
काय?
जावा.
कुठं जा जा बघ कशी लावते हाय का काय म्हणते का बाई दुसरे बनवते चांगले बिना मिठाचे खवा.
नाही, दुसरी नको.
का?
वायपट जाईल.
म्हणजे तुला गॅरंटी मी खाणार नाही?
नाही खाणार. तुम्ही लय नेमता खाण्याला, मला माहिती आहे.
हम्म. हम्म.
कालवणात मुंगी असली तरी हुडकून काढचा, जिरीला मुंगी म्हणचा.
हम्म. हम्म. मला नाही खायची पोळी, खातोच. चाललो.
खावा.
नाही खायची, चाललो झोपायला.
हो, खावा की.
हो ना, मोन आणि काय नाही, खा. सगळे खराट कुट पोळी केली, दुसरं काय आहे का खायला? हां, त्या जत्राचा शेव चिवडा काहीतरी आणला होता, आहे का खायला?
हो, तिथं आहे.
कुठं आहे? आहे का शेव चिवडा बिवडा काहीतरी? हां, खराट तर लागते तुला, काय तोंडाची चव गेली.
खायला तरी लागतंय का हो?
हे दे मला खोलून, चल चल दे का ताटली दर दर या जम्बो परातीत दे. खातोय तेल तिखट मीठ लिंबू कांदा पिळून. कसं आहे, झोप लागत नाही बिना न जेवता झोपलं तर रातच मग पोट वळवळ वळवळ करतं. हे जत्रावरनं खायला आणलंय बघा. बरं आज कामाला आला. एवढं एवढं टाकतात का? हाय का खाईल का मी? मोकार कितीतरी टाकतील पुन्हा मग ते राधा ठेवता नाश करता. हा बस बस बस, सगळं काय निवड ठेवत्या. शेव टाकी थोडी 2-3 घास शेव टाक, 2-3 घास तर चुरमुरच टाकलेला का तो तर? हा अवघड गाड्या त्या कृष्णाला पिवड्याला खायला दिल्यावर तू द्यायला लागले आता मला हे खायला. दे कांदा इकडं. काहीतरी त्याला बायकोची नाटके खावं का नाही?
नाही, मी बारका लेकराच आहे, ते लेकरू तरी जास्त खाय.
लेकरू तर जास्त खा. घेते चांगलं चुंगलं करून.
आता तुम्हाला देऊ का बोकाड कापून?
बोकड काप, बोकड कापते का? पिली बिली काय?
अयो.
मस्त. Okay, thank you. एवढ्या भागवा तुम्ही. लिंबू बिंबू पिळून नाही नाही खायचं बाबा मला तिकडे खराट.
हो, खावा की. कसं करायला लागलं?
त्याच्यात तुला कोण मीठ टाकायचं सांगते का? मीठ काय स्वस्त भेटतं मग किती खराट करणार का?
हो, खावा बाबा, माझं दुखतंय आधी.
जा ठेवू जा तिकडं, मला नाही खायचे. मला मी एवढं चिवडा बिवडा खाऊन झोपणार आहे.
घेतलंय म्हणून खाते हो.
हो, कालवण आणि बिलवण एवढी करतच जाऊ नका. कसं होते?
पाय अवघडला माझा.
बर चल.
पुढं चल आता.
बास का, बास का, लय झालं खायचं, चला झोपायला.
अहो, खाऊ दे की, खाऊ सध्या दे ना.
दरवाजा लाव, गाडी आत लाव.
गाडी तिकडं.
गाडी बाहेरच आहे का गं? आत नाही लावली?
ना. माझा कांदा पळवला बाई.